शाळा सुरू होऊन 2 महिने झालेत तरीही शालेय विद्यार्थ्यांना अजूनही गणवेश मिळाला नाहीये. लाखो विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश मिळालं नसल्यानं उद्या स्वातंत्र्य दिनी झेंडावंदनाला त्यांना जुन्या गणवेशातच यावं लागणार आहे. दरवर्षी सरकारकडून शाळा सुरू होतानाच तयार गणवेश दिले जातात, पण यावर्षी सरकारनं कापड विकत घेऊन ते जिल्ह्यांमध्ये शिलाईसाठी पाठवलं, पण पुरेशी यंत्रणा नसल्यानं आणि त्यातही दिरंगाई झाल्यानं जवळजवळ सर्व जिल्ह्यातील लाखो विद्यार्थी अजूनही गणवेशापासून वंचित आहेत. तर दुसरीकडे शिक्षण मंत्री दीपक केसरकर या प्रकरणात सारवासारव करताना दिसत आहेत. तर राज्यभरामध्ये गणवेशाची नेमकी काय परिस्थिती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Yavatmal जिल्ह्यात 92,799 विद्यार्थी नव्या गणवेशाविना आहेत. संभाजीनगर जिल्ह्यात 2,10,000 विद्यार्थ्यांना नवा गणवेश मिळाला नाहीये. तर नंदुरबार जिल्ह्यात 96,195 विद्यार्थी नव्या गणवेशाविना आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातही 59,000 विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला नाहीये. तर तिकडे Beed जिल्ह्यातही 75,000 विद्यार्थी नव्या गणवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. Yavatmal जिल्ह्यात 92,799 विद्यार्थ्यांनाही अद्याप गणवेश मिळाला नाहीये.
आतापर्यंत आम्ही जे पैसे पाठवायचो ते सप्टेंबर महिन्यातच खर्च होत होते. कारण काय असतं की आम्ही जून महिन्यामध्ये पैसे पाठवतो, त्याच्यानंतर ऑर्डर दिली जाते आणि त्याच्यानंतर गणवेश येतात. या खेपेला पहिल्यांदाच दर्जेदार कापड हे सर्व शाळांना पाठवलेलं आहे आणि स्थानिक महिलांना या निमित्ताने रोजगार निर्माण झालेला आहे. मध्यंतरी जो उशीर झाला तो स्काउट गाईडने आपल्या ड्रेसचा कलर चेंज केल्यामुळे झालेला होता, परंतु पुढच्या वर्षीपासून असं होणार नाही.